विटेकरांचे हाल, प्रशासन लक्ष देईल का? निवडणूक प्रचाराच्या रिक्षांमुळे विटा शहर ठप्प, प्रवासी हैराण, सामान्य नागरिकांचे जीवन विस्कळीत. सध्या विटा शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय पक्षांचे मोठे नेते शहरात सभा आणि रॅली घेत आहेत. मात्र या प्रचाराचा थेट आणि नकारात्मक परिणाम येथील सामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर झाला आहे. प्रचारासाठी मोठ्या संख्येने रिक्षांचा वापर केला जात असल्याने शहराच्या वाहतूक व्यवस्थेची पुरती घडी फिसकटली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील बहुतांश रिक्षा उमेदवारांच्या प्रचार फेऱ्यांसाठी भाड्याने बुक करण्यात आले आहेत. या रिक्षांवर पक्षांचे झेंडे, बॅनर आणि मोठमोठे ध्वनिवर्धक स्पीकर लावले आहेत. परिणामी शहरातील मुख्य बसस्थानक, मार्केट चौक आणि तहसील कार्यालय परिसरात असणाऱ्या रिक्षा थांब्यांवर प्रवाशांसाठी एकही रिक्षा उपलब्ध होत नाही. रिक्षा उपलब्ध नसल्याने रस्त्यांवर प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत आहे. रिक्षांच्या या तुटवड्याचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिक, महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांना बसला आहे. तातडीच्या कामासाठी किंवा दवाखान्यात जाण्यासाठी वाहन मिळत नसल्याने अनेक रुग्णांची गैरसोय होत आहे. नोकरदार वर्ग आणि विद्यार्थ्यांना कामाच्या ठिकाणी किंवा शाळेत, कॉलेजमध्ये वेळेवर पोहोचणे कठीण झाले आहे. जेथे एखादी रिक्षा उपलब्ध होते तेथे चालक परिस्थितीचा फायदा घेऊन अवाजवी भाडे आकारत असल्याच्या तक्रारी प्रवाशांकडून येत आहेत. या संपूर्ण परिस्थितीवर विटा शहरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुका दर पाच वर्षांनी येतात, पण दररोजचे जीवन महत्वाचे आहे. प्रचार महत्वाचा आहेच, पण त्याच वेळी सामान्य जनतेच्या हालचालीवर बंधने येऊ नयेत, असे मत ज्येष्ठ नागरिक श्री मोहनराव पाटील यांनी व्यक्त केले आहे. एका नोकरदार महिलेने सांगितले, रोज सकाळी कामावर जाण्यासाठी मला आता जास्त वेळ पायी चालावे लागते, कारण रिक्षा मिळत नाही. रिक्षा चालकांनी केवळ प्रचारावर लक्ष केंद्रित न करता जनतेच्या सेवेसाठी काही रिक्षा उपलब्ध ठेवाव्यात. या गंभीर समस्येवर जिल्हाधिकाऱ्यांनी आणि स्थानिक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालण्याची मागणी विटेकरांनी केली आहे. सार्वजनिक प्रवासाची व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या रिक्षांच्या संख्येवर मर्यादा घालावी किंवा ठरलेल्या रिक्षा थांब्यांवर प्रवाशांसाठी काही रिक्षा राखीव ठेवण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी जोर धरू लागली आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.